आता मला सांगा, सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा तुम्ही कुठला श्लोक म्हणता?
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्द, प्रभाते करदर्शनम्।
हा श्लोक कसा म्हणायचा आहे माहितीये का तुम्हाला?
सांगा ना आचार्य.
सांगते. सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताचे तळवे जोडायचे, चेहऱ्यासमोर धरायचे आणि मग हा श्लोक म्हणायचा.
आता हा श्लोक कसा आहे बघा. कराग्रे वसते लक्ष्मी, म्हणजे आपल्या हातांच्या बोटावर लक्ष्मीचा निवास आहे. करमध्ये सरस्वती, तळहातावरती सरस्वतीचं वास्तव्य आहे. करमूले तू गोविंद, आपल्या हाताच्या मुळाशी गोविंदाचं स्थान आहे. सकाळी जेव्हा आपण ह्या तिघांचं दर्शन घेतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की आपल्याला घाबरायचे काही कारण नाही, कारण ह्या तिन्ही देवता आपल्या हाताशी आहेत, आपल्याला मदत करतायत.
आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आणि असा आत्मविश्वास सकाळी सकाळी आपल्यामध्ये निर्माण झाला तर दिवस कसा जाईल?
मस्त उत्साहपूर्ण.
मग आता हा श्लोक कसा म्हणायचा? कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम.
कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविन्द, प्रभाते करदर्शनम्।
तुम्ही सकाळी उठल्यावर काय करता?
बरोबर, पण त्याही आधी एक श्लोक म्हणायला पाहिजे. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे.
समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे।
शाबास, अगदी बरोबर.
सकाळी अंथरुणातनं उठल्यानंतर आधी पाय सोडून बसायचं, जमिनीला नमस्कार करायचा, कारण ही जमीन आपल्या सगळ्यांची माता आहे आणि तिच्याबद्दल कृतज्ञता बुद्धी व्यक्त करणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की मोठमोठ्या गोष्टींना जी आधार देते, ज्याच्याद्वारे आपण मोठमोठी कामं साध्य करतो, तिच्याबद्दल आपण कृतज्ञता जर व्यक्त केली तर अंतःकरणात गर्वही राहणार नाही.
आणि मुलांनो, याला एक वैज्ञानिक कारण सुद्धा आहे बरं का. आपण रात्री आडवे असतो आणि एकदम उठून बसलो तर आपल्याला चक्कर येण्याची शक्यता असते. म्हणून आधी उठून बसायचं, जमिनीला नमस्कार करायचा आणि मग पुढच्या कामाला लागायचं.
त्यानंतर आपलं सगळं आवरून शुद्ध पाण्याने स्नान करावं. गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी आणि सिंधू या 5 नद्यांचं स्मरण करून आपल्या शरीर शुद्धीसाठी त्यांचं स्मरण करावं. कुठल्याही चांगल्या कामाच्या आधी श्री गणेशाची वंदना आपण करतो. आत्ता आपल्या गुरुकुलाच्या सुरुवातीला सुद्धा आपण गणेशाच्या स्तवनाने सुरुवात केली. Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Vakratunda Mahakaya सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
गणपती Atharvasirsha, ज्यामध्ये गणेशाची स्तुती आहे. सर्व कामाच्या आधी त्याची पूजा करावी गणपती Atharvasirsha म्हणून.
ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं। ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानूचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम्। गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम्। गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्चान्त्यरूपम्, बिन्दुरुत्तररूपम्, नादः सन्धानम्, संहिता सन्धिः, सैषा गणेशविद्या। गणकऋषिः, निचृद्गायत्रीच्छन्दः, गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवांससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्। आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम्। एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ॐ।
सर्व देवतांना नमस्कार केल्यानंतर घरातल्या वडीलधारी मंडळींना नमस्कार करून त्यांच्याकडनं त्यांचे शुभाशीर्वाद घ्यावे.
गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पैचैतानि स्मरे नित्यं प्रवर्तते। शुक्लाम्बरं धरं दैवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं वन्दनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
आप आपले गुरु हे परमेश्वरापेक्षा काही लोकांनी श्रेष्ठ मानलेले आहेत, कारण गुरुशिवाय योग्य दिशा दिसत नाही. तेव्हा गुरुवंदना करून मग आपला अभ्यास करणे म्हणजे तो पूर्णत्वात जातो, आपल्यास यश मिळते. आणि तुम्हाला माहिती आहे का भगवान दत्तात्रेयांनी किती गुरु केले होते?
किती?
24.
पण गुरुदेव, गुरुला वंदन करण्यासाठी कोणता श्लोक म्हणतात?
Gururbrahma Gururvishnu.